जयसिंगपूर नगर परिषदमध्ये ह्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली जयसिंगपूर नगर परिषदेचे इलेक्शन होत आहे आणि आम्ही या यड्रावकर गटांच्या माध्यमातून आता प्रचार करत आहे. आणि यड्रावकरांना मतं द्यायचं याचं कारण म्हणजे जयसिंगपूरमध्ये झालेला आत्तापर्यंतचा विकास, मग त्यामध्ये आपल्या नगरपंचायतमध्ये आलेलं नाट्यगृह असू दे, स्विमिंग पूल असू दे, त्या पद्धतीनं स्टेडियम असू दे, दसरा चौकचं स्टेडियम असू दे, भुयारी गटरचं काम आता होत आहे. जयसिंगपूरमध्ये यड्रावकर का याचं कारण आहे की त्यांनी आजपर्यंत केलेला जयसिंगपुराच्या विकासामध्ये योगदान जे दिलं आहे जयसिंगपूर नगर परिषदेसाठी, त्यासाठीच जयसिंगपूरमध्ये आज यड्रावकरांची गरज आहे. मागील 10-15 वर्षामध्ये जे संजय पाटील यड्रावकर असू देत, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब असू देत, यांच्या नेतृत्वाखाली जे काम झाले ते आजपर्यंत आपल्या शिरूर तालुक्यातल्या कुठल्याही नगर परिषदेमध्ये काम झालं नाही. त्यामुळंच आज जयसिंगपूरमध्ये यड्रावकरांची गरज आहे.
आणि जो काल जे विरोधकांकडून टीका करण्यात आली होती काल परवा, बिनबुडाचे आरोप करण्यात आले, त्याबद्दल काय?
जे बिनबुडाचे आरोप झालेले आहेत त्यांना मला सांगायचं आहे की 5 वर्षापूर्वी त्यांनाही जयसिंगपूरच्या लोकांनी त्यांनाही संधी दिली होती. या 5 वर्षामध्ये त्यांनी आजपर्यंत काय केलं याचं उत्तर त्यांनी द्यावं. एक निधी जरी खेचून आणला असेल तर त्याचंसुद्धा उत्तर द्यावं. आज जयसिंगपूर नगर परिषदेची इमारत असू दे, स्टेडियम असू दे, शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह असू दे, स्विमिंग पूल असू दे, यामध्ये जे आपण बघतो यामध्ये जो विकास झालेला आहे, असं कोणता निधी त्यांनी आणला हे त्यांनी जे आरोप केलेत ते त्यांनी सांगावं.
भाजपचे जे जिल्हा नेते त्यांनी पण मोठं विधान केलं होतं, ज्या गावचे तुम्ही पाटील आहे त्या गावचा मी इनामदार आहे.
आता कालच त्याचं उत्तर मान्य आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी दिलेलं आहे. आपला देश हा 1947ला स्वतंत्र झालेला आहे आणि त्यावेळी स्वातंत्र्याबरोबर पाटीलकी गेलेली आहे, इनामदारपणा पण गेलेला आहे. आणि त्यामुळं आता कोणीही गाजू नये की कोण आम्ही पाटील आहे, आम्ही इनामदार आहे, कोण आहे. सर्वजण भारतीय आहे, सर्वजण भारतीयाचे नागरिक आहेत, हेच लक्षात ठेवावं.
जयसिंगपूरची जनता पाठीशी राहणार?
100% राहणार. कारण मागच्या 5 वर्षामध्ये नको त्या भूलतापांना बळी पडून जयसिंगपुरातल्या नागरिकांनी विरोधकांना साथ दिली आणि त्यांचा नगराध्यक्ष बसवला आणि त्याचे परिणाम हे जयसिंगपूरवासियांनी भोगलेले आहेत. त्यामुळे आता ह्यावेळी संजय पाटील यड्रावकर हेच नगराध्यक्ष होणार, हे यात काय वादच नाही.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.